उत्तर प्रदेश निवडणुकीच्या तयारीत जुंपलेल्या काँग्रेसला निवडणुकीपूर्वी एक हादरा बसण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. कारण उत्तर प्रदेश काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या Rita Bahuguna Joshi या भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा रंगली आहे. मात्र काँग्रेसने हे वृत्त पूर्णपणे फेटाळून लावलंय. Rita Bahuguna या भाजपमध्ये जाणार ही केवळ अफवा आहे असं काँग्रेसचं म्हणणं आहे. उत्तर प्रदेशमध्ये पुढील वर्षी विधानसभा निवडणुका होणार असून यासाठी भाजप, समाजवादी पक्षासह काँग्रेसने जोरदार तयारी सुरू केली आहे. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी उत्तर प्रदेशमध्ये किसान यात्रा काढून पूर्ण राज्य पिंजून काढलंय. असं असताना Rita Bahuguna या भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू झाल्याने काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान Rita Bahuguna यांचे बंधू आणि उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री विजय बहुगुणा यांनी काही महिन्यांपूर्वीच काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. त्या पाठोपाठ आता Rita Bahuguna देखील भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सुरू झाली आहे. मात्र भाजपने हे पूर्णपणे फेटाळून लावलेलं वृत्त आहे. Rita Bahuguna या प्रकृती अस्वस्थामुळे फोनवर उपलब्ध नाहीत असं काँग्रेसकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान Rita Bahuguna ह्या काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असल्याची ही दुसऱ्यांदा चर्चा रंगते. याआधी देखील Rita Bahuguna यांनी समाजवादी पक्षाचे नेते आणि मुख्यमंत्री अखिलेश यादव यांची मे महिन्यामध्ये भेट घेतली होती. त्यावेळी देखील Rita Bahuguna या समाजवादी पक्षात प्रवेश करणार अशी चर्चा रंगली होती. मात्र त्या काँग्रेसमध्येच असल्याने या चर्चेला पूर्णविराम मिळाला होता. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.